पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचा दिवस महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक ठरला. हजारो नागरिकांच्या साक्षीनं devendra fadnavis यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. आज या घटनेला वर्ष पूर्ण होतं. दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून दोन हजार चोवीस पर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास हा प्रचंड संघर्षाचा राहिला. अनेकांनी त्यांना चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केला. महाभारतातला अभिमन्यू चक्रव्यूह भेदण्यात अपयशी ठरला होता, पण महाराष्ट्रातल्या या आधुनिक अभिमन्यूनं चक्रव्यूह अचूक भेदला आणि भल्या भल्यांना गारद केलं. गेल्या वर्षभरात त्यांनी लोकहिताचे अनेक निर्णय घेतले. आज वर्षपूर्तीनिमित्त फडणवीस सरकारच्या वर्षभरातील कामगिरीचा आढावा घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि तुम्ही पाहताय Prahaar news live. December दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सर्वात आधी लक्ष केंद्रित केलं ते परकीय गुंतवणुकीवर. दावोसमध्ये होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेकडे फडणवीसांनी संधी म्हणून पाहिलं आणि आज वर्षी न भूतो न भविष्यती अशी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात खेचून आणली. वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत दावोसमध्ये झालेल्या या आर्थिक परिषदेत महाराष्ट्रानं सर्वाधिक पंधरा लाख सत्तर हजार कोटींचे सामंजस्य करार केले. या माध्यमातून जवळपास सोळा लाख रोजगार निर्मिती होणार आहे. या परिषदेत एकूण एकसष्ट प्रकारचे करार झाले. त्यातले चोपन्न करार हे गुंतवणुकीचे आणि सात करार हे स्ट्रॅटेजिक कॅटेगरीतले होते. यामध्ये steel, I T, green energy, infrastructure या सेक्टरमध्ये गुंतवणूक झालेली आहे. त्यापैकी मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सहा लाख सात कोटी, विदर्भामध्ये पाच लाख कोटी, उत्तर महाराष्ट्रात आणि नाशिकमध्ये तीस ते पस्तीस हजार कोटी, त्याचबरोबर मराठवाडा विभागामध्ये पंचवीस ते तीस हजार कोटींच्या गुंतवणुकीचा समावेश आहे. इन्फ्रास्ट्रक्चर हा विषय हाताळावा तर तो देवेंद्र फडणवीसांनी. आपल्या तिसऱ्या कार्यकाळातल्या पहिल्या वर्षात त्यांनी पायाभूत सुविधावर सर्वाधिक चार लाख कोटींची गुंतवणूक केली. ही रक्कम महाराष्ट्राच्या सकल राज्य उत्पन्नाच्या एकूण पंधरा टक्के आहे. बीकेसी ते मुंबई एअरपोर्ट भुयारी मार्ग, उत्तन ते विरार सागरी सेतू, समृद्धी महामार्ग थेट वाढवण बंदराला जोडणाऱ्या प्रकल्पांचा यात आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्याशिवाय सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये फडणवीस सरकारने पंच्याहत्तर हजार कोटींच्या गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी दिली. त्यात मुंबई मेट्रो लाईन अकरा आणि नागपूर आउटरिंग रोडचा समावेश आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये hybrid annuity model phase one अंतर्गत सहा हजार किलोमीटर रस्त्यांसाठी तब्बल एक्केचाळीस हजार सातशे तीस कोटी रुपयांची गुंतवणूक जाहीर करण्यात आली. महाराष्ट्राच्या सागरी क्षेत्राला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकाराने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल छप्पन्न हजार कोटींचे करार करण्यात आले. याशिवाय पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी फडणवीसांनी नवीन पर्यटन धोरण तयार केलं आणि त्या अंतर्गत पाच हजार कोटींची गुंतवणूक करण्यात आली. तसंच नाशिक कुंभमेळ्याच्या तयारीसाठी पंचवीस हजार कोटी, महाबळेश्वरला नवीन हिल स्टेशन उभारण्यासाठी एक हजार कोटी, महिलांसाठी व्यवसाय योजनांकरिता पाचशे कोटी आणि मुंबई क्रूज टर्मिनलसाठी दोन हजार कोटींचा निधी दिला. सामाजिक क्षेत्रातही फडणवीसांनी भरीव काम केलं. मराठा आरक्षणाबाबत ऐतिहासिक निर्णय घेत हा तिढा कायमचा सोडवला. संत सेवालाल महाराज योजना राबवून बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं. डबेवाले आणि चर्मकार समाजासाठी घरं उपलब्ध करून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोपडपट्टी मुक्त मुंबईसाठी स्वयं आणि समूह पुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना केली. यंदा अवकाळी पावसानं शेतकरी उद्ध्वस्त झाला. त्याला आधार देण्यासाठी केंद्राच्या मदतीची वाट न पाहता फडणवीसांनी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं. त्याशिवाय पंचवीस हजार कोटींची कृषी पायाभूत विकास योजना सुरू केली. हवामान बदल, आपत्ती आणि बाजारातील अस्थिरतेच्या काळात शेतकऱ्यांना त्यामुळे मोठा आधार मिळतो. याशिवाय मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सिंचनासाठी सौर पंप आणि दिवसा वीज पुरवठा सुरळीत केला. एकंदरीत devendra fadnavis यांची राजकीय आणि प्रशासकीय वाटचाल ही खूपच प्रेरणादायी आहे. अगदी तरुण वयात राजकारणात प्रवेश करून सातत्यानं प्रगती साधत त्यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेतली. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रानं मोठी प्रगती साधली. यापुढे देखील हा आलेख उंचावत राहोत हीच अपेक्षा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.